नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एकतीस मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, केरळमध्ये मान्सून दाखल झालेला आहे व आज एकतीस मे दुपारी दोन नंतर मित्रांनो राज्यामध्ये देखील आपल्याला बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला या ठिकाणी मान्सून पूर्व पावसाचे आगमन होताना पाहायला मिळतंय. ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होताना मित्रांनो आपल्याला पाहायला मिळणार आहे. या संपूर्ण व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण आढावा घेणार आहोत की आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, संपूर्ण माहिती भेटेल. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला अजिबात सबस्क्राईब करत नाही. चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो करा. तर मित्रांनो आज एकतीस मे दोन हजार चोवीस आज दुपारी दोन नंतर मित्रांनो राज्यातील कोकणपट्टी व पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यापासून पावसाला सुरुवात होणार आहे. जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, मुंबई, पालघर या ठिकाणी, ठाणे या भागापासून आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या देखील पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, चिपळूण, गोरेगाव या भागामध्ये देखील मित्रांनो दुपारनंतर आपल्याला पावसाला सुरुवात होताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी सावंतवाडी व आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, वादळी वाऱ्यासह पाहायला मिळते. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर व आसपासच्या परिसरामध्ये मित्रांनो आपल्याला दुपारी दोन नंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच पुणे, सातारा, बारामती, दौंड, जेजुरी या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी पालघर, नाशिक, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस मित्रांनो तुरळक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी मित्रांनो पावसाची शक्यता कमीच पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यामध्ये मित्रांनो एक तारखेपासून पावसाला जोरदार सुरुवात होताना पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये देखील मित्रांनो एक व दोन जून पासून पावसाला सुरुवात होणार आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये या ठिकाणी विदर्भ, मराठवाड्यामध्ये पावसाला एक ते दोन जून पासून कोणकोणत्या भागामध्ये सुरुवात होणार आहे ते संपूर्ण आढावा पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक देखील करून ठेवा. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज दुपारनंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टीच्याच भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी पावसाला सुरुवात होताना पाहायला मिळणार आहे. तर एक, दोन, तीन जून पासून राज्यातील सर्वच जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो अशाच पद्धतीचे आपण हवामानाचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.